हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का भावा बहिणींना सगळ्याचं जेवण? माझं तर झालंय जेवण फिवण सगळं झालंय. पुरी बघते त्या TV. काय ढेकर येतंय, पाणी पिले आताच गार पाणी बाटलीत. लय पाणी नाही गार पेत मी डेऱ्यातलं डेऱ्यातलं, पण फ्रीजमध्ये नॉर्मलच पाणी पिते. फ्रीजमधलं जरी बाटल्या भरून ठेवतात ना पोरी फ्रीजमध्ये. तर आता भावा बहिणींनो, <clears throat> तुम्ही बघताय, आई गेल्यापासून मी आईचं नाव बी घेत नाही, गोष्ट बी घेत नाही. तरी पण बऱ्याच लोकांचा मला त्रास आहे आईविषयी बरं का. पण आता बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की हिने काय केलं आईसाठी, हिने काय केलं आईसाठी. म्हणजे मी मी आईसाठी काय नाही केलं असं त्यांचं म्हणणं आहे. पण विषय काय आहे माहिती आहे का? करायला मस्त केलं, पण विषय असा झाला की आपण प्रचार नाही केला. जो प्रचार करायला पाहिजे होता ना, तो केलेला नाही. आणि आई गेल्यापासून पण मी जास्त आईचं नाव पण घेत नाही, गोष्ट पण घेत नाही. जी आपल्या पद्धतीनं आपल्या संसारात, आपल्या लेकरा बाळात सुखी राहण्याचा प्रयत्न करतोय, आनंदी राहण्याचा प्रयत्न करतोय, पण ती पण काही लोकांना त्याचा त्रास होतो. तर आता बऱ्याच जणी मला म्हणते त्या की आईसाठी काय केलं, आईसाठी काय केलं. तर त्यांना मला विचारायचं आहे, नेमकं काय करायला पाहिजे, काय करायला पाहिजे होते? तुम्ही सांगा, काय करायला पाहिजे होतं मी आईसाठी? काय करायला पाहिजे होतं तुम्ही सांगा. त्या पद्धतीनं मग मी विचार करते आता की ही जी बायका आहेत ह्या प्रत्येक वेळेस म्हणते त्या की काय केलं हिने आईसाठी, काय केलं हिने आईसाठी. आता ती तर गेली आता देवाच्या घरी, तिच्या आत्म्याला माहिती केलं का नाही केलं. आणि मी तर ह्या गोष्टीवर जास्त चर्चा पण करत नाही. म्या केलं, म्या केलं, म्या केलं, ह्या गोष्टीवर माझी चर्चा पण नसते, मी बोलत पण नाही ह्या गोष्टीवर. केलं आता जर आपण काही गोष्टी केलेल्या असल्या तर त्या सारख्या प्रचार करून जर दाखवल्या तरच लोक म्हणणार का मग केलं ह्या माणसाने? असं लिहिलेलं आहे का शास्त्रात कुठं? जर आपण काय केलेलं असलं तर ते सारखं सारखं प्रचार करूनच तुम्हाला जर सांगितलं तरच तुम्हाला माहिती होणार का ती केलंय म्हणून. हा, मी मान्य करीन की मी आई पशी जाऊन जास्त दिवस तिच्यापाशी राहू शकली नाही. आणि तसं म्हणाय गेलं तर कोण कोणापाशी किती दिवस जाऊन राहिलं? एक महिन्यात तर झालं, तिचा कार्यक्रम बी राबला. <laughs> अजून काय आहे? एक महिन्यात तर झालं ऑपरेशन करून, म्यालय केलं, म्यालय केलं. एक महिन्यात तर झालं, गेली बी ती. आणि कुणी काय काय केलं?
हा, आता मी आईच्या विषयावर जास्त बोलत नाही, ह्याचा गैरफायदा लोक घ्यायला लागले ती. की म्हणतात हिला आईचं काय घेणं नाही देणं नाही, हिला आईचं सुख नाही दुःख नाही. अरे मी सांगितलंय ना, नाही मला आईचं सुख दुःख. माझ्यावरचं ज्याला खंत वाटते ना त्याने पाळा. हा, आणि असली लेक कुणाच्या पोटी नाही यावी, नाही यावा म्हणून नवस करा, खरंच नवस करा की अशी लेक, कारण की माझी पण सुटका होईल तशा म्हणजे परिवारापासून, तशा परिवारापासून. <laughs> आपल्याला जर काय गोष्टी माहिती नाही तर काय नाही, आपण व्हिडिओमधून बघतोय त्याच्यावरच आपल्या गप्पा गोष्टी चालते त्या. रिअलमध्ये आपल्याला कुठल्या गोष्टी काय माहिती नसत्या, त्याच्यावर जास्त चर्चा करणं म्हणजे कसं आहे, बिगर म्हणजे अज्ञानी काम असतं हो. बरोबर का नाही भावा बहिणींनो? ज्या गोष्टी आपल्याला माहिती नाही त्या गोष्टी जर आपण सतत सतत चर्चा करत असेल तर ती अज्ञानी काम झालं. तर थोडं ज्ञान आपल्यापाशी असलं तर त्या ज्ञानाचा वापर करावा. फालतूकपणे बिगर ज्ञानाचा वापर करून इथं कमेंटद्वारा लोकाला त्रास देण्याचं काम नाही करावं. हा, हिने काय केलं आईसाठी, हिने काय केलं, माझ्यावरच तुम्ही येऊन केलं ना, बाद झालं. माझ्यावरच तुम्ही येऊन केलं. आता मी एक व्हिडिओ टाकला. आता आईचं तर मी चर्चा करत पण नाही भावा बहिणीनं, व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय मी आईची जास्त चर्चा करत पण नाही. चर्चा कुठली असती? माझ्या परिवाराचीच. आणि मी पहिल्यापासून तीच केलेलं आहे. मी जास्त कुणाला काय दिलं केलं ना तरी मी आहे ना जास्त असा प्रचार केलेला नाही. प्रचार, कारण की मला माहिती आहे प्रचाराचं फळ भेटत नाही. देवाकडून जे आपल्याला फळ भेटतं ना, ही प्रचाराचं भेटत नाही, ही बिगर प्रचाराचं फळ आपल्याला देव देत असतो आणि ती मला मिळतं. कारण की देवाला माहिती आहे की हो माणूस कोणासाठी काय करतो का नाही करत. त्याच्यामुळं हो का मी जर प्रचार केला तरच तुम्हाला जर केल्यावानी वाटत असेल तर हो मी नाही केलं मग. हा, ज्यांना माहीत आहे की मी कोणासाठी केलं कोणासाठी नाही केलं त्यांना माहिती आहे. मला जास्त कोणाला सांगायची गरज नाही. आणि तीन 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 काय म्हणतात 100 वेळा एकाच गोष्टीवर रिपीट करू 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 काय लोक सिद्ध करायचं बघत्यात ही कमेंट करणारी, तीच मला समजाना. मी जर त्या गोष्टीचा उल्लेखच करत नाही तर मला काय म्हणायचंय भाऊ बहिणीनो, आता ही लोक म्हणतात की आम्हाला आमच्या कमेंटद्वारा आमचं मत मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे, बरोबर ना? ह्या लोकांचं म्हणणं काय असतं, कमेंट करणारी काय काय लोक आहेत ना, ती म्हणतात की आम्हाला आमची मतं मांडण्याचा पूर्णपणे अधिकार आहे, व्हिडिओवर मत मांडण्याचा. जसा तुमचा व्हिडिओ येईल त्या पद्धतीने आम्ही कमेंटद्वारा आमचं मत मांडणार. बरं, आता आपलं व्हिडिओ कुठल्या गोष्टी असतात? आईविषयी चर्चा असते का माझ्या व्हिडिओमध्ये?
मी आईविषयी जास्त चर्चा करते का व्हिडिओमध्ये? मग ह्या आईविषयी माझ्या व्हिडिओवर कमेंट करून काय साध्य करतात ह्या जी बायका आहेत? चार दोन स्वतःला म्हणतात लय आम्ही शिकलेलो आहे, शिकलेलो आहे, शिकलेलो आहे. कुठल्या अँगलने तुम्ही शिकलेला वाटताय? मला तर नाही वाटत कुठल्या अँगलने तुम्ही शिक्षण तुमचं झालेलं असेल, कारण की शिक्षण असतं तर थोडीफार बुद्धी देवानी. मला वाटतंय तुम्ही शाळेत तर जात होता, पण शाळेत शिकाय जात नव्हता, तुम्ही दुसराच उद्योग करायला जात असाल, त्याच्यामुळं तुम्हाला थोडंसं नॉलेज कमी आहे. शिक्षणवाला माणूस एवढा ही करत नाही, काय म्हणतात, अज्ञानी अज्ञानी गोष्टी करत नाही. शिक्षणवाला माणूस काय म्हणतात, बोलताना विचार करून बोलतो. शिक्षण झालेला माणूस बोलताना विचार करण्यापेक्षा विचार करून बोलावे, त्याचा माणसाला पश्चाताप होत नाही. तर ह्या जी बायका आहेत ना, स्वतःला शिक्षित समजतात भाऊ बहिणींनो, शिक्षण झालेल्या. आता तुम्हाला सांगते, ह्या बाया स्वतःला त्यांना वाटतं की आमचं भरपूर शिक्षण झालंय आणि सगळी जी नाती गोती जपतोय ती आम्हीच जपतोय, सगळी जेवढ्या माया प्रेम आहे ती फक्त आमच्यापाशीच आहे, असं ह्या बायकांना वाटतं या. आता तुम्ही सांगा, ह्यांच्या म्हणण्यानुसार जशा ह्या वागत्याल तसा पुढचा माणूस वागल. ही कोणच्या पुढच्या माणसाने वागावं ही कोणच्या शास्त्रात लिहिलंय? अरे ज्याला त्याला आपापलं जीवन दिलेलं आहे जगायला देवाने, ज्याची त्याला बुद्धी दिलेली आहे. मी काय करायचं, मी काय नाही करायचं, ह्यो प्रश्न माझा आहे, जगाचा नाही. राहिली गोष्ट तर आईवर तुमची मतं मांडण्याचा जे कमेंटद्वारा मला जी मतं मांडता, तर आईच्या विषयी मी चर्चा जास्त करत पण नाही व्हिडिओवर. मग तुम्ही कोणत्या अँगलने मला आईच्या विषयी कमेंट करता? हा, कोणत्या अँगलने तुम्ही म्हणता की हिने काय केलं आईसाठी, हिने काय केलं? अरे तुमच्या नजरेत आहे ना मी नाही काय केलं तर नाही काय केलं. मला तुम्हाला प्रचार करून सांगूनच जर सिद्ध होत असेल की मी आईसाठी केलंय तर नाही काय केलं मी सांगते ना. कशाला मला सारखं सारखं उघडून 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 तीच गोष्ट बोलायला होता? हा, जिथं माझी इच्छा नाही जे गोष्टी बोलण्याची तीच मला बोलायला होता. हा, आणि मग काही जबाबदाऱ्या जबाबदाऱ्या झटकून पळती. अरे कसली जबाबदारी, कुठली जबाबदारी? नाही मला कोणची जबाबदारी निभवायची. कसली जबाबदारी मला निभवायला तुम्ही मजबूर करता? ही जी कमेंट करणारी लोक आहेत ती कोणती जबाबदारी मला बजवायला तुम्ही मजबूर करताय? नाही मला कोणची जबाबदारी निभवायची, कळलं का? त्याच्यामुळं आहे ना मला 3 वेळा एका गोष्टीवर आहे ना रिपीट रिपीट करून बोलायचं नाही. राहिली गोष्ट तर पैसं पैसं पैसं. आता काय म्हणतात, पैशाच्या मागं पळणारी बाया. <laughs> हो, मी पैशाच्या मागं पळते, कारण की मी पैशाच्या मागं पळाली तर दुनिया माझ्या मागं पळल. मला दुनियाच्या मागं नाही पळायचं मला. आणि आजकालचा जो बी माणूस जन्म घेईल ना, ह्यो पैशाच्या मागं पळायसाठीच घेतोय. आणि जो पैसा कमवत नाही त्याची तर अवस्था काय आहे ती तर तुम्ही बघितलेलीच आहे, मला सांगायची गरज नाही. पैसा कमावणाराला बी माणूस नावं ठेवतोय, न कमावणाराला बी नावं ठेवतोय. बरोबर आहे का नाही भाऊ बहिणीनं? हा, विनाकारण एखाद्याला तीन वेळा एकाच गोष्टीवर जर कमेंट करून जर टॉर्चर करायचं म्हणलं तर ह्या लोकांना काय बोलावं लागल ही मला पण समजाना झालंय भाऊ बहिणीनं. हा, तरी पण मी हल्ली काय केलंय माहितीये का, ह्या लोकांवर पूर्णपणे दुर्लक्ष करून आपलं आपलं काम चालू ठेवलं. ह्यांना मी काही जरी केलं ना भाऊ बहिणीनं तरी त्याच्यात खोटच दिसते. म्हणजे खोट कुणाच्यात आहे नेमके, माझ्यात आहे का ह्यांच्या नजरेत आहे? ह्यांच्या बघण्याच्या दृष्टीत खोट आहे का माझ्यात आहे, तुम्ही सांगा. आता तुम्ही सांगा, मी कुठल्या विषयावर जास्त आता कोणत्याच, आता राहिली गोष्ट तर भांडणा तांडणाची, भांडणाच्या विषयावर पण मी चर्चा, मी सगळे नाते संबंध तोडून टाकले. त्याच्यामुळं जर आपला माणूसच कोण नाही तर त्याच्यावर विषय चर्चा करण्यावर काय अर्थच नाही ना. आपल्या माणसाबद्दल आपण कुठल्या बी गोष्टीची चर्चा करतो, जर आपला माणूसच उरला नाही तर चर्चा कुठल्या गोष्टीची करायची? त्याच्यामुळे मी कुठल्या गोष्टीची चर्चा करत नाही. मी स्वतःला मग्न केलंय स्वतः म्हणजे काय कामं करण्यात. तर मी जी काय कामं करते ना त्यात सुद्धा ह्या लोकांना म्हणजे ही दिसतं काय, म्हणजे त्यातून पण ही लोक खोट काढतात. मग ह्या लोकांना काय बोलावं लागल तुम्ही सांगा. आता ज्या वेळेस मी वाईट वक्त बोलल त्यावेळेस ही लोक मला आहे ना, काही लोक म्हणतात की हिला पैशाचा गर्व झालाय. पैसा पैसा ह्या लोकांनी पाठवला का मला गर्व व्हायला? पैशाचा गर्व काय असतो ती बी सांगा जरा भाऊ बहिणींना. पैशाचा गर्व म्हणजे काय? आता मी काय रोज तुम्हाला इमानात फिरलेली दिसते का? रोज मी काय म्हणतात अशी मोठे मोठे ठिकाणं आहेत तशा ठिकाणी दिसती. अहो मी जेव्हा बघल तेव्हा माळात आणि दगडातच आहे इथं. मग पैशाचा गर्व कुठून, कसला गर्व असतो हा? आणि काय रोज माझ्या घरी गुलाबजामुनचं जेवण बी बनत नाही हा, गर्व व्हायला. आता गुलाबजामुनचं जेवण बी नाही माझ्या घरी, काय जी असेल चटणी मीठ मिरची खाऊनच काय म्हणतात दुखी मिळवून आम्ही सुखी राहण्याचा प्रयत्न करतोय. मग ही लोक नेमकी माझ्यात म्हणजे माझ्यात जी प्रत्येक गोष्टीला जी ही खोट काढतात ही नेमकी काय बघून काढतात ही मला समजा नाही. ह्यांना आपण जी काही बी करू द्या ह्यांना त्याच्यात प्रॉब्लेमच दिसतोय. राहिली गोष्ट तर आईच्या जाण्याने मला आनंद झालाय असं बी त्यांचं म्हणणं आहे. तर हो, तुमचं म्हणणं आहे ना आईच्या जाण्याने मला आनंद झालाय, हो लय झालाय, कारण की तिचं वज झालं होतं माझ्या डोक्यावर. आता काय लोक म्हणतात की आईचं आहे ना हिला काय घेणं देणंच नव्हतं आणि आईसाठी हिने काय केलंच नाही आणि आईसाठी ही करत बी नव्हती, म्हणजे मी केलं नाही आईसाठी काय. मग आता विचार करा तुम्ही, जरा महाग खोलवर विचार करा भाऊ बहिणींनो. जर आईचा जर मला कुठल्याच गोष्टीचा त्रास नव्हता, आईचा जर मला कुठल्याच गोष्टीचा त्रास नव्हता, आईला मला द्यावं घ्यावं बी काय लागत नव्हतं, मग मला आई जाण्याचा आनंद कस काय झाला? आणि आईमध्ये मी गुंतून पण पडलेली नव्हती ना, तेव्हा आईचं वजन माझ्या डोक्यावर झालं आणि मला आई गेली म्हणून आईच्या ह्याच्यातून माझी सुटका झाली आणि मला आनंद झाला. आता ह्या लोकांचं म्हणणं आहे की आई गेलेली हिला आनंद झाला. मग आता तुम्ही सांगा, जर मला आईपासून कुठल्याच गोष्टीचा त्रास नव्हता तर आई गेलेला आनंद झाला हे कसं काय तुम्ही म्हणू शकताय? हा, जर आईचं जर वजच माझ्या डोक्यावर नव्हतं, मी काय करतच नव्हती, तर कुठल्या गोष्टीने मला आनंद झाला तुम्ही म्हणता? जर झाला आनंद तर काय कारणाने झाला ती बी सांगा आता तुम्ही. तुम्ही म्हणताय ना की हिला आई गेलेल्याचा लय आनंद झाला, मग कुठल्या कारणाने आनंद झाला ती पण सांगा ना. आनंद झाला ही तुम्हाला माहिती आहे, मग आई गेलेली कुठलं कारण असं आहे की आई गेली म्हणून मला आनंद झाला? हा, म्हणून मी आता आता काय मला म्हणतात कुरडायाच करती, पापड्याच करती, काय काहीच करती. हा, मग कुठल्या गोष्टीचा आनंद झाला तेव्हा मी ह्या सगळ्या गोष्टी करते ती बी मला सांगितलं तर बरं होईल. म्हणजे मी पण जास्त विचार करायला मजबूर नाही हो व्हायची की बाबा नेमका असा कुठल्या गोष्टीचा आनंद झालाय मला की मी ह्या सगळ्या गोष्टी करते. आणि काय मला म्हणते ती की आई होती तेव्हा लई हिचं दुखत होतं आणि आता हिचं दुखत नाही. आता काय बोलायचं भाऊ बहिणीनं, अशा लोकांना काय बोलू मी? आई होती तेव्हा माझं दुखत होतं आणि आई आता रोज तर मी व्हिडिओमध्ये माझ्या कधी काय दुखत असलं तर मी उल्लेख करते, माझी अशी तब्येत बिघडली, माझी तशी तब्येत बिघडली. हा काय बाई, मला तर विशेष वाटतंय. पण ज्या बायकांना दुसऱ्याच्या घरातलं काय माहिती नाही त्यांनी दुसऱ्याच्या घरातल्या पंचायती कमी कराव्या, ते आपल्या घरावर लक्ष जास्त द्यावं. ह्यांना स्वतःचा परपंच नाही का भाऊ बहिणीनं? मला वाटतंय स्वतःच्या परपंचात ह्यांना मार्केट नसावं, त्याच्यामुळे ह्या दुसऱ्याच्या घरात अशा डुकू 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 बघते ते, कुणाच्या घरात काय चाललंय, कुणाच्या घरात काय चाललंय. ही ह्यांचं दिवसभराचं धंदा खाऊन पिऊन. हा, मी नाही त्यातली कडेला आतली ह्यातली गंमत. बोलाय गेलं तर लय काय येत आहे बरं का भाऊ बहिणीनं, तरी पण मी स्वतःला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करते. मला बरेच भाऊ बहीण म्हणतात पूनमताई शिव्या देऊ नका, वाईट वागते शिव्या देऊ नका. अहो भावा बहिणीनं, ही लोक मजबूर करते ती मला वाईट वागतं बोलाय. मला पण नाही कुणाला वाईट बोलू वाटत.
बरोबर का नाही? आणि कमेंट करणाऱ्यांना मतं मांडायचा अधिकार जरी असला तरी जसा व्हिडिओ असेल त्याच पद्धतीनं मतं मांडायचा अधिकार हाय. कुठलं 12 महिन्याचं काढून इथं कमेंट करायची ह्यो अधिकार दिलाय वय कमेंट करणाऱ्याला? ना आम्ही सत्य बोलतो म्हणे कमेंट करणारे म्हणते ती आमची सत्य कमेंट असते. कुठली कमेंट सत्य? अरे डोळ्यानं काय म्हणतात का नाही, माणसाने नीट नाटक सगळ्या गोष्टीचा विचार करावा आणि मग आपलं मत काय आहे ते मांडावं. हा, हिने काय केलं आईसाठी आणि हिने काय केलं नाही. माझ्यावरच्या तुम्ही आल्या होत्या आईसाठी करायला आणि हिने दुःख नाही पाळलं, नाही पाळलं मी, माझ्यावरचं तुम्ही पाळा. तुम्ही माझ्यावरचं आईसाठी सगळ्या गोष्टी केल्या म्हणल्यावर दुःख पण तुम्हीच पाळा ना, मी कशाला पाळू? हा, 3 वेळा. आणि माझं कसं झालंय माहितीये का भावा बहिणींनो, मला काय गोष्टी नाटक ही करण्याला मला म्हणजे एवढं खास जमत नाही. मी जी काय असेल ते सत्य मांडण्याचा प्रयत्न करते आणि सत्य कधी बी लोकांच्या नजरेत खटाकतं, कारण की कलियुग आहे. कलियुगात कसं आहे माहितीये का, सत्याला मार्केट कमी आहे. इथं म्हणजे जेवढं खोटं नाट्य दाखवल ना तेवढं त्याला खरं मानून आहे ना लोक वाहवाई देतात, आणि जी सत्य मांडणार आहे ना त्याला वाईट वाईट म्हणून त्याला आहे ना खाली पाडण्याचा प्रयत्न करतात. पण मी खाली पडणाऱ्यातली नाही, तुम्हाला सांगते, मी सत्यानेच विजय करणाऱ्यातली आहे. राहिली गोष्ट तर मला किती बी घाया पाडायचा प्रयत्न करा, हिला दुःखच नाही, ही आमकच करती, मी तमकच करती, मी सगळ्या गोष्टी करणार. मी जी माझ्या मनाला वाटेल ती करणार. माझं जीवन काय कुणाचं मोहताज नाही की कुणाच्या इशाऱ्यावर नाचायला कुणाची कटपुतली नाही मी. जी माझ्या मनाला वाटल, जी मला वाटल ती मी करणार. माझ्यावर कुणाची जोर जबरदस्ती नाही. राहिली गोष्ट तर मला ज्ञान ज्ञान वाटप करणाऱ्या, फुकटचं ज्ञान ज्ञान वाटप करणाऱ्या जे 4-2 बायका आहेत ना, आपला संसार परपंच सोडून मला इथं ज्ञान वाटप करा येत्यात, त्यांना बी माझं सांगणं आहे की तुम्ही माझ्यापेक्षा जास्त स्वतःच्या संसारावर लक्ष दिलं तर चांगलं होईल, तुमच्या फायद्यासाठी येते. माझ्यावर लक्ष तुम्ही जरा भरपूरच जास्त देताय. मी काय खाल्लं, मी कशी खाती, मी गचा गचा खाती का कमी पटा काय हळूहळू खाती, पार माझ्या आंघोळीपासून खाण्यापासून एवढं बारीकतेनं लक्ष देते ते ह्या बाया. म्हणजे ह्यांच्या आयुष्यात ह्यांचं काहीच महत्व नाही स्वतःचं, कारण की ह्यांचं सतत दुसऱ्यावर पूर्णपणे लक्ष केंद्रित ठेवून आहे ते ह्या बाया. आणि हिने काय केलं आणि हिने काय केलं आणि हिने, अरे माझ्यावरच तुम्ही करा, म्या नाही केलं तर राहिलं काय असेल तर ती बागकाम पूर्ण करून घ्या. 3 वेळा मला कशाला कमेंटमध्ये सांगताय? आणि मला काही म्हणणार नाही या बायाला एका सांगायचं, ती शिल्पा पाटील नावाची बाई आहे. बाई तुझा दिवा तुझा उजेड पडलाय साऱ्या ह्याच्यात.
ही जी उजेड आहे ना ह्यो पृथ्वीवरला, ह्यो तुझाच हाया. देखण्या रूपाची पोरगी युट्यूबवरल्या कमेंट, बाई युट्यूबवरच्या कमेंटवरली देखण्या रूपाची, बस का. ह्या पृथ्वीवर उजेड तुझाच आहे आणि तूच देखणी सगळ्या पृथ्वीवरची अप्सरा, तर तुलाच म्हणावी लागल. तर मी काळी आहे ना, मला माझ्या काळ्यापणाचा कधी काय वाटलंच नाही आणि मी कधी अफसोस करून पण घेतला नाही. त्याच्यामुळं माझ्या काळ्यापणाचा अफसोस तू करून घेऊ नको. माझा जी कलर आहे तो मला प्यारी आहे आणि मी आतापर्यंत देवानं मला जी दिलंय ना त्यातच मी समाधान मानून घेतलेलं आहे. माझ्या कलरला सुद्धा मी म्हणले नाही कधी की देवाने मला असला कलर का दिला. जी देवाने दिला ती माझ्या चांगल्यासाठी दिला अशी म्हणून चालते मी. आणि देवाने माझ्याबरोबर काय म्हणतात, आपल्या जीवनात कधी वाईट घटना घडल्या, काय झालं तरी मी त्याला दोष देत नाही बसत. जी घडतं ती कुठली बी गोष्ट चांगल्यासाठी घडते ही म्हणून मी चालते. तर माझ्या पंचायती कमी करा, आपापल्या संसारात लक्ष द्या असं मला वाटतंय. आणि माझा विचार कुणी करू नका. मी स्वार्थी आहे ना, मी स्वार्थी आहे म्हणून सांगितलंय. मी कुठं ढिंडोरा पिटती ह्याच्यात काय म्हणतात प्रचार करत हिंडती की मी लय चांगली, मी लय चांगली, मी लय चांगली. मी स्वार्थीच आहे. मी स्वार्थी आहे ना, मी स्वार्थीच आहे. मला कुणाची काळजी नाही, मला करायची बी नाही कुणाची काळजी. कळलं का? माझी मस माझी माझ्या स्वतःची वाढून ठेवली मला देवाने. ह्याची आमकीच झाली नाही, तमकीच झाली नाही. माझ्यावरची कामगिरी जिला लय खंत वाटेल तिनं जी जी कामं अपुरी वाटते ती हातात घेऊन पूर्ण करावे बाया, असं मला वाटतंय.